नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये. अत्यंत महत्त्वाची पोलीस भरतीबाबतची एक नवीन अपडेट आलेली आहे. पाहू शकता या अपडेटमध्ये कप्पीकृत म्हणजे आपण ज्याला प्रवर्गनिहायचे आरक्षण म्हणतो त्या आरक्षणानिहाय रिक्त जागांची आकडेवारी प्राप्त झाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही पदभरती प्रक्रियेसाठीची जी कप्पीकृत आरक्षणाची माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली आहे, कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा असतील, तर यानुसारच जाहिरात जेव्हा जाहीर होईल तेव्हा आठ जिल्ह्यांसाठीची जी अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली तर यानुसारच जाहिरातीमध्ये ह्या रिक्त जागा असणार आहेत. त्याचबरोबर S R P F राज्य राखीव पोलीस बल यासाठी सुद्धा एका जे विभाग आहे S R P F नाईन्टीनसाठीची एकोणीससाठीची जी दोनशे त्र्याण्णव जागा रिक्त जागा आहेत याची सुद्धा आकडेवारी कप्पीकृत आरक्षण म्हणजेच प्रवर्गनिहाय सामाजिक आणि समांतर आरक्षणानिहाय ही आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचे ठर ठरणार आहे. पाहू शकता police bharti दोन हजार पंचवीससाठी जाहिरात एकदम शेवटच्या टप्प्यावर असून कोणत्याही क्षणी जाहिरात जी आहे ही जाहीर होऊ शकते. तर या अंतर्गत आठ जिल्ह्यांसाठीची जी अपडेट आपल्याकडे प्राप्त झाले, बीड जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव जिल्हा, त्याचबरोबर मीरा भाईंदर, या जिल्ह्यांसाठीची जी पोलीस भरती आरक्षण जे आहे कप्पीकृत आरक्षण हे कसं आहे याबद्दल आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता पोलीस भरती पोलीस शिपाई या पदासाठीचं जे कप्पीकृत आरक्षण आहे, आता पहिल्यांदा जर तुम्ही इथे चेक केलं तर हे पाहू शकता छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्ह्यासाठी टोटल जागा किती आहेत याबद्दलची माहिती आणि यामध्ये प्रवर्गनिहाय ज्या रिक्त जागा आहेत याची माहिती एस सी असेल, एस टी असेल, V G A, N T B, N T C, N T D आहे, S B C, O B C, S E B C प्रवर्ग, त्याचबरोबर समांतर आरक्षण आणि राखीव जागा ज्या आहेत प्रवर्गासाठीच्या अनाथ असतील तर यासाठीच्या या पद्धतीने त्रेपन्न एकूण जागा आहेत पाहू शकता. आणि याच पद्धतीने जाहिरात जी आहे येणार आहे, जाहिरातीमध्ये याच पद्धतीने माहिती जी आहे रिक्त जागांची असणार आहे. या पद्धतीने पाहू शकता पुढची जी आहे आपल्याकडे माहिती प्राप्त झाली. आता हा जिल्हा कोणता आहे तर पाहू शकता यामध्ये धाराशिव जिल्ह्यासाठीची एकूण ज्या टोटल जागा आहेत यामध्ये एकशे तेवीस जागा या असणार आहेत. याचबरोबर पाहू शकता यामध्ये समांतर आणि शैक्षणिक आरक्षणान्वये ही माहिती देण्यात आली आहे. ही पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर तुमच्यासाठी टाकण्यात आली आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार किती जागा आहेत याच पद्धतीने जाहिरात जेव्हा येईल, विस्तृत जाहिरात, एकत्रित जाहिरात येऊन प्रत्येक जिल्हा अंतर्गत या पद्धतीने रिक्त जागांची आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध होईल. तर यामध्ये पाहू शकता पुढे जी जिल्हा आहे धाराशिव जिल्ह्यासाठी आपण आता चेक केलं एकशे तेवीस जागा, यानंतर पुढचं पाहू शकता, यामध्ये पोलीस शिपाई भरती कप्पीकृत आरक्षण सोलापूर ग्रामीणसाठीचं हे जाहीर करण्यात आलं आहे पोलीस शिपाईसाठीचं. तर यामध्ये एकूण जागा किती आहेत पाहू शकता, टोटल ब्याण्णव जागा यामध्ये दर्शवण्यात आली आहेत. आणि प्रवर्गनिहाय ज्या विभागल्या गेलेल्या जागा आहेत यासुद्धा तुम्ही चेक करू शकता सोलापूर ग्रामीणसाठी. त्यानंतरनं पुढे पाहू शकता, यामध्ये कप्पीकृत आरक्षण जे आहे हे दर्शवण्यात आलं आहे बीड जिल्ह्यासाठीचं. बीड जिल्ह्यासाठी एकूण एकशे चौऱ्याहत्तर जागा असणार आहेत. तर बीड जिल्ह्यासाठीची ही माहिती. यानंतर S R P F कुसडगावचे आहे, यासाठी सुद्धा दोनशे त्र्याण्णव जागा असणार आहेत. या संदर्भात सुद्धा माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली आहे, टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. यानुसार पाहू शकता हे मीरा भाईंदर जिल् जिल्ह्यासाठीची जी आठशे त्रेचाळीस जागा आहेत एकूण, यामध्ये आरक्षणानुसारच्या माहिती यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. या पद्धतीने चेक केली जाऊ शकते. याचबरोबर पुन्हा एकदा बीड जिल्ह्यासाठीची ही माहिती. या पद्धतीने छत्रपती संभाजीनगर तर या जिल्ह्यांसाठीची जे कप्पीकृत आरक्षण आहे म्हणजेच प्रवर्गणीय आरक्षणाची माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. आता पाहू शकता यानंतरनं लवकरच जी पुढची महत्त्वाची अपडेट म्हणजे बाकीच्या जिल्ह्यांसाठी सुद्धा अपडेट प्राप्त होईल. आणि त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या सगळ्या ज्या जिल्हे आहेत सगळ्या जिल्ह्यांसाठीची एकत्रित जाहिरात करण्याचं काम जे आहे हे शेवटच्या टप्प्यावर असून लवकरच पदभरती प्रक्रिया जाहिरात जी आहे ही जाहीर केली जाऊ शकते. आणि या संदर्भात विस्तारित आणि अत्यंत महत्त्वाचे अपडेट हे आपल्याला लवकरच प्राप्त होणार आहे. तर प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत तुमच्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत, कोण तुमच्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत याची माहिती अशा पद्धतीने आपल्याकडे उपलब्ध होत आहे. police bharti दोन हजार पंचवीस अंतर्गत या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या अशाच सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.